नमस्कार, भिवंडी वृत्तांमध्ये आपले हार्दिक स्वागत. आज बघूया भिवंडी वृत्तांनी टिपलेल्या आजूबाजूच्या परिसरातील काही क्षणाचे.
भिवंडी तालुक्यातील काल्हेर ग्रामपंचायत सरपंच पदाची निवडणूक बिनविरोध पार पडली. सर्व ग्रामपंचायत कमिटी व ग्रामविकास अधिकारी आर राठोड यांच्या मार्गदर्शनाने उपस्थितीत या सरपंच म्हणून सौ मंजुळा विजय चौधरी या सरपंचपदी विराजमान झाल्या. घोषणा होताच फटाक्यांची आतषबाजी, डीजेचा दणदणाट, सर्वांनी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला माजी जिल्हा परिषद सदस्य जयवंतजी पाटील, छत्रपतीजी पाटील, माजी सरपंच भारत पाटील, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य, गावातील ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक, नातेवाईक, मित्रमंडळी या सर्वांकडून नवनिर्वाचित सरपंचांना पुष्पगुच्छांची भेट देऊन वस्तू देऊन शुभेच्छा देण्यात आल्या. ते मंजुळाताई चौधरी यांचं.
काल्हेरची विशेष सभा सरपंच पदाच्या निवडणुकीसाठी या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. सरपंच पदासाठी नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी 11 ते 12 या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र दाखल करण्यासाठी वेळ देण्यात आली होती. त्याच्यामध्ये सौ मंजुळा विजय चौधरी यांचा एकमेव अर्ज या ठिकाणी प्राप्त झालेला आहे सरपंच पदासाठी आणि सदर अर्जासाठी देवेंद्र हरिश्चंद्र पाटील यांनी सूचक म्हणून स्वाक्षरी केलेली आहे. आणि ग्रामपंचायत काल्हेरचे सरपंच पद हे महिला सर्वसाधारण या प्रवर्गासाठी राखीव असल्यामुळे या अर्जाची मी या ठिकाणी छाननी केली असता अर्ज वैध आहे आणि सरपंच पदासाठी केवळ एकच अर्ज या ठिकाणी प्राप्त असल्यामुळे मी अध्यक्ष अधिकारी या नात्याने सौ मंजुळा विजय चौधरी यांना सरपंच पदाकरिता बिनविरोध निवडून आल्याचे या ठिकाणी घोषित केलेलं आहे.
या ठिकाणी येऊन ग्रामपंचायत काल्हेर सरपंच सदस्य ही सर्व मंडळी मोठ्या आमचे विनोदजी मुकादम माऊलींना या ठिकाणी आशीर्वाद देताना
थोडासा एक स्टेप लाईटली पुढे या ना.
सौभाग्यवती योगिता अनिल म्हात्रे, कशेळीगावचे समाजसेवक आणि सुप्रसिद्ध उद्योजक आदरणीय.
संदीप भोकरे पुन्हा एकदा आणि सर्व मान्यवर मंडळी कार्यक्रमाच्या अंतर्गत सर्वांची जेवणाची उत्तम सोय पुरुषोत्तम बाजार समिती जेवण आत्माराम पाटील साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. पंचायत समिती सदस्य स्वामी विनोद मुकादम या कार्यक्रमासाठी उपस्थित आहेत. आपल्या देखील मी चौधरी उपस्थित आहेत, उपस्थित आहेत. तुम्हा सर्वांना जेवण पाटील यांना
खरोखरच कुठलाही कार्यक्रम असला तर कोळी वाड्याशिवाय मजाच नसतो आणि आज हा कोळीवाड्याला क्षण आला आहे ना. आमची मंजुळा विजय चौधरी या आज सरपंचाच्या खुर्चीवर विराजमान होणार आहेत.
थोडं मागे.
सर्व कोळीवाड्याचा आनंद हा गगनात मावण्याचा झाले. आम्ही जात पात बघत नसतो, कारण हा कोळीवाड्यासाठी तिसरा सरपंच पदाचा मान या मंजुळा ताईने मिळवला आहे आणि 12 जणी त्या सगळ्या निवडून आल्या. हे आमचे मंत्री कबीर पाटील साहेब यांना ज्यावेळेस आमचा इलेक्शन होता त्यांनी त्यांना लाडक्या बहिणींना 12 ते 12 निवडून येतील आणि 12 ते 12 सरपंच होतील. ते आता 11व्या विराजमान झाल्या, 12वी होणार आहे, त्यालाही वेळ लागणार नाही. अशी आपल्या ग्रामस्थांनी एकजूट राखावी आणि पुन्हा याच कमिटीला या व्यासपीठावर बसवावा एवढं बोलून मी मंजुळा ताईंना विनंती करतो की जसा 10 जणांनी विकासाचं काम केलाय आपणही करा. मी तुमच्या पाठीशी उभा आहे जिल्हा परिषद सदस्य म्हणून आणि ते विनोद मुकादम पाठीशी आहेत. पंचायत समिती तुम्हाला काही मदत लागली तर आम्ही करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आणि सर्व मान्यवर मंडळी उपस्थित करण्यासाठी गावदेवी शेतकरी संघटनेचे सदस्य देखील मोठ्या सौभाग्यवती मंजुळा विजय चौधरी यांच्या आणि आपलं देखील ही खऱ्या अर्थानं उपस्थित झाली आहे.